महत्वाचं आहे आणि मला उत्तर देणं पण गरजेचं आहे. अजित पवारांबरोबर माझी सॉफ्ट भूमिका आहे आणि त्या तटकरेंबद्दल नाही. तटकरे साहेब ही दोन भूमिका आहेत, त्यांच्या दोन नाहीत का? अजित दादांना ज्यावेळेस शिवीगाळ केली गेली, घाण घाण बोललं गेलं, त्यावेळेस हेच नेते का नाही बोलले, का नाही हल्लं जाऊन? इथं आमचा मराठ्याचा एक पोरग शेतकऱ्याचा प्रश्न गेलं तर तुम्ही त्याला बदाबदा मारलं. इथं तुमच्या दोन भूमिका नाहीत का? तुम्ही जसे वागता तसं वागावं लागेल ना. तुम्ही जर असं केलं असतं ना, तुमच्या नेत्याला अजितदादांना शिव्या दिल्या, पवार घराण्याला शिव्या दिल्या, ते राजकारण जवळ आम्हाला नाही देणं घेणं त्यांचा पक्ष पक्ष पंचायत आम्ही नाहीत बी त्यांचे कोणाचे. पण फरक सांगायला लागलो तुम्ही विचारलं म्हणून. ज्यावेळेस अजितदादांना घाणघाण बोललं गेलं एकदम खालच्या दर्जाचं, त्यावेळेस ह्याच नेत्यांनी जर त्यांना बदललं असतं तर आम्ही आज म्हणलो असतो त्यांच्याला सुद्धा धोपटी देते, आपल्याला सुद्धा मारलं, काय नाही बरोबर केलं, ते न्याय करते. तुमच्याकडे न्याय नाहीये.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
मनोज दादा, तुम्ही तटकरेवर आरोप केलेले आहेत.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
ह्या प्रकरणामध्ये तटकरेंना सुद्धा आरोपी करा असं तुमची मागणी राहणार आहे?
आता षडयंत्र त्यांनी रचलंय, कुणी रचलंय?
मुख्य
तुम्हाला सांगितलं ना, परळीत एका गुंडानं इथून मारून इथं मांस आणायला लावला. यांनी सुद्धा इथून जिथंच येते, मला जायचं थाना असं सांगा म्हणले, विजूभाई म्हणते. मग ते गुंडाचे टोळे चालणार. अजित चिटकून सदरावरच बसू तुम्ही.
कालच्या षडयंत्राचा आका कोण आहे?
हे काय हे नवीन न्यू आका, तटकरे साहेब न्यू आका.
दादा, छगन भुजबळ
दुसरं कोण? मी त्यांच्याबद्दल हमेशा चांगला विचार करत होतो, हे त्यांना पण माहिती. परंतु त्यांनी इथं असून सुद्धा त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधं नाही. त्यांच्या समोर एवढा मोठा हल्ला होतोय म्हणजे साधी गोष्ट नाहीये.
छगन भुजबळ म्हणतायत एखाद्या नेत्यापुढे असं पत्ते फेकणं हे चुकीचं आहे म्हणतायत.
त्याला काय कळत आहे? गेलेल्या माणसाचे प्रश्न विचारतात तुम्ही पुढे. मला वाटलं दुसरा कोण आहे करू.
शेवटचा शेवटचा प्रश्न दादा.
क्लब चालकाला पत्त्याचं वाईट वाटणारच नाही. किंवा मेन मुकादम हे पत्ते वाटणार असा त्याला काय करणार आहे?
दादा, दादा, तटकरे साहेबांना तुम्ही मुख्य सूत्रधार म्हणता. ज्यावेळेस विजयदादा घाडगे पाटील हे त्या ठिकाणी आले, पत्ते फेकल्यानंतर त्यांनी उभा टाकून मी निवेदन स्वीकारले, मग ह्याच्यामध्ये मी दोषी कसा, असा सुद्धा सवाल तटकरेंनी उपस्थित केला.
हे इतके चतुर आहेत, हे समोर सज्जनाची भूमिका निभावणार पण पाठीमागून राक्षसी वृत्ती वागणार. निवेदन हे तुम्हाला आणि मला दाखवण्यासाठी, कारण चौथा आधारस्तंभ तुम्ही आहे मीडियावाले. तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलो आहे, तो यात किती दम आहे दाखव, हाणून ये. हाणून माघारी येऊन सांगितलं हाणलं म्हणून. हे सत्य आहे. म्हणून अजितदादाला यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावं लागेल, नसता अजितदादाला त्रास होणार.
Thank you.